चालू आहे. आता ते अपलोड करतोय आणि गुन्हे दाखल होती, गुन्हे दाखल झाला होती. ऑलरेडी त्यांनी पहिल्यांदा त्याला हा घेतलेला आहे, पण जोपर्यंत जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही, नंबर पडत नाही, तोपर्यंत त्याला बेड्या घालता येत नाही, इकडे आणता येत नाही.
नजर काय
तो दाखल होऊ द्या, आपल्याकडे एफ आय आर येईल, एफ आय आर पाहू आपण काय करायचं.
एफ आय आर आल्यावर आपण त्यांना सांगितलं तुम्ही इथं आणा, मग आम्ही जाऊ, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही
तोपर्यंत इथून उठणार नाही आम्ही.
उठायचं नाही कोणा.
असंच सांगितलंय आपण.
त्याला आपल्याला जेलमध्ये पाहिजे, एवढी आपली भूमिका आहे ना.
हा,
हा,
हा, तर तो शंभर टक्के जेलमध्ये जाणार,
किती वेळ लागेल एवढं विचारा.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
तो शंभर टक्के जेलमध्ये जाणार.
त्याच्याशिवाय आपणच जाणार नाही.
जेलला जाण्यात मजा आहे का?
आणि दोन मिनिटं डीजे पेटवल्याशिवाय आम्ही जाऊ शकत नाही.
डीजे डीजे माणूस गेला त्याला इथं जाळून टाका. डीजेचं काय ते जेलला जाण्यात काय नाही होत.
हा.
तसं प्रोसेस निभावू द्या फक्त.
हा, काही शासकीय प्रोसेस असतात, त्या प्रोसिजरने होऊ द्या, कायदा हातात घेऊ नका, नाही तर जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा आपला न्याय भेटणार नाही. आपलं जे काही घटना घडलेली आहे त्यात न्याय भेटत असेल तर आपल्याला शांततेच्या मार्गाने जावं लागेल आणि त्याच मार्गाने आपण चाललोय. आदिवासी समाज कधीही कायदा हातामध्ये घेत नाही, हे आपल्या पोलीस प्रशासन दाखवून द्यायचे आणि आपण दाखवू घेणार नाही. जे काही कायद्यानुसार बसणार त्यानुसार त्याला शिक्षा शंभर टक्के होणार.
शेट अं, देतात अं, सगळ्यांना प्रोसेस जरा गरम शेठ लांडे आमचे आदिवासी वादळ आमच्यासाठी का नाही देत नाही याचं मला विचारायचंय तुम्हाला.
थांबा,
ते काही असू द्या, आपण आपल्या प्रोसेसने आपण प्रोसेस.
का पळून गेले मग?
आता
पर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
बरोबर आहे, आपली आमची पण भूमिका तीच आहे, आमची पण भूमिका आमची पण
इतरांच्या टायमाला तो कस काय येतो, कस काय येतो इतरांच्या टायमाला तो?
आणि इतर टायमाला कुठं ऍक्सिडेंट झालं का तो कसा काय इकडं जातो?
इतका टायमाला कसं येतोय मग आमच्या वेळेस का येत नाही? आम्ही आदिवासी नाही आहेत का?
मीडिया हे ते घेऊन कस काय जातो? आणि मग आता एवढं घडलं तो कस काय इथं हजर नाही?
हा, का येत नाही?
आमच्या वाडीत कैलास गेला त्या टायमाला रात्री दिवस तिथं असायचा, आता का नाही तो इथं?
आदिवाशांचा आधार कार्ड आहे म्हणतो तो, चुलीत घाल म्हणू तुझ्या कुत्र्या भाड खाव.
हा, बस बस, आमचा नाद करू म्हणा.
थांबा, घटना टाळ्या वाजू नका. घटना आपण- शांत राहा.
काय आहे? आपल्याला करायचंय काय?
नाही, घटनेला सांगतोय, इथं हजर नाही ना.
जाणार नाही.
तुमचं- तुमचे तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या बरोबर आहेत आणि आपल्या सगळ्यांची मागणी पण तीच आहे. आमच्या समोर जोपर्यंत आणलं जात नाही तोपर्यंत उठणार नाही.
हो डॉक्टर साहेब, सगळ्यांच्या वतीने विनंती तुम्हाला एकच आहे.
त्याची बॉडी घरी
प्रोसिजर झालेली आहे, त्याला अटक केल्याशिवाय पब्लिक हलणार नाही.
आम्ही बॉडी सुद्धा घरी नेणार नाही, त्याला आम्ही
जर पोलिसांना कारवाई करता येत नसेल तर मग कायदा आमच्या हातात द्या. हो, ऐका जरा, पोलीस प्रशासनाने दखल घेतलेली आहे. ते म्हणतात अटक करणार आहे. जर अटक जर झाली नाही आणि कुठलाही पाऊल उचलला नाही तर सगळा कायदा आम्ही आपला समाज आपल्या हातात घेईल. तिथून पुढच्या होणाऱ्या कारवाईला पोलिसांनी सामोरं जायचं.
मग आमचा मी आदिवासी वादळ कसं आहे मग आमचं बघू.
त्याला आमच्यापर्यंत हजर करा, आमचा विषय तिथं आम्ही थांबवू. आणि जर त्याला अटक करू अटक करून जर इथं आणलं नाही तर आदिवासी समाज सगळा कायदा आपल्या हातात घेईल आणि काय करायचं तो निर्णय मग ठरवू आम्ही.
आणि इथून जाणार नाही आम्ही.
आमचं इथून एक लेकरू घालवलंय.
आमची बॉडी सुद्धा नेणार नाही.
तुम्ही ज्या टायमाला काही घटना घडतात त्या टायमाला तुम्ही त्या ठिकाणी हजर असता, तिथे नुसती स्टंटबाजी करता. मी गरिबांचा काही वरी नाही. आता काय झालं तुला?
आता का नाही येत?
आमचा सवाल आहे, तू ज्या ज्या टायमाला ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी स्टंटबाजी करतो.
जिथं तिथं जायचा, गरिबांची कैवारी म्हणून भाषण करायचं आणि मग आता कुठं गेला तो?
मग आज काय झालं? आज तुझा वाढदिवस होता ना, तुमचा वाढदिवस होता, तुमचा कार्यक्रम होता, तुमचा कार्यक्रम होता, तुम्ही हजर पाहिजे इथं.
वाढदिवस साजरा करतो ना. त्या टायमाला
गरिबांचा गेल्यावर कोणी येत नाही.
या भाऊला बोलला आणि मग आता कुठं गेला तो? इथं पहिला हजर करायचं तेव्हाच आम्ही जाणार.
नाही, गरिबांचा गेल्यावर कोण येत नाही.
आम्ही माणसं नाही का?
लोकांवरच तो मोठा झाला.
तू आदिवासी, स्वतःला आदिवासी वादळ म्हणतो ना, कुणाला म्हणतोय तू?
आम्ही मतदान नाही केलं तर कोण मोठं होणार आहे सांगा तुम्ही?
आमच्या जीवावर म्हणतोय तू.
गरिबांनी मतदान केलं नाही तर.
आणि आज जर आम्हाला धोका आहे, तू जर येऊ शकत नाही तर तू आदिवासी म्हणण्याच्या लायकीचा पण नाही.
पहिला तू इथं म्हणा पाहिजे.
दाखवा दाखवा त्याला अटक केली ना तेवढंच फक्त दाखवा, आम्ही काही नाही.
हा, इथं आपण शांत बसून राहू.
ते होऊ द्या, शांत बसा एवढंच.
रात्रभर आहे माणसाला शांत बसा शांत बसा असं तो ठेवला तर
अरे तुम्ही शांत राहा. आपल्या सगळ्यांना न्याय मिळाल्याशिवाय इथून जायचं नाही. एवढाच उद्देश आपला.
नाही, इथून जाणारच नाही आणि पोरगही नेणार नाही आम्ही.
तुम्ही शांत राहा.
एक नाही एक पाळून काढून आम्ही त्याला बाहेर
नाही दाखवलं तर आम्ही बंगल्यात जाणार आहे सगळे.
डायरेक्ट
होईल ते होईल.
पुढं जायचं नाही, इथून आलायचंच नाही. शांत राहा.
बंगल्याला कास सुद्धा राहणार नाही.
थांबा, कायदा हातात घेऊ नका. थांबा, कायदा हातात घेऊ नका. आपल्याला आपल्या संवैधानिक मार्गाने जायचं आहे. कायदा हातात घेऊ नका. आपल्याला न्याय शंभर टक्के भेटणार आहे. जे डीवायएसपी आहेत, जे पी I आहेत, साहेब आहेत, त्या साहेबांनी आपल्याला ज्यानुसार पाहिजे त्यानुसार गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि म्हणजे आपल्याला नाही पाहिजे, जी घटना घडली त्यानुसार गुन्हे दाखल केलेले आहेत.